Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
एस टी मध्ये धनगर समाजाचा समावेश करण्यात यावा, अंकुश पाटील पलूस येथे आमरण उपोषण. सकल धनगर समाज मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने धनगर आरक्षण या मागणीसाठी बाजार मैदान पलूस या ठिकाणी बुधवार आजपासून अंकुश पाटील यांच्या राज्यव्यापी आमरण उपोषणास प्रारंभ झाला आहे. सकल धनगर समाज मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अंकुश पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे, महाराष्ट्राच्या एस टी यादीत धनगर समाजाचा समावेश करण्याची शिफारस महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे करावी. महाराष्ट्र शासनाने सन एकोणीसशे एकोणऐंशी साली एस टी यादीत धनगर समाजाचा समावेश करण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली होती. त्या शिफारसीचा वस्तुनिष्ठ अहवाल मिळावा. महाराष्ट्र राज्य सरकारने सन एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये केंद्र सरकारला सूचित केले की धनगर समाज एस टीचे निकष पूर्ण करीत नाहीत, म्हणून राज्यातील एस टीच्या यादीत धनगर समाजाचा समावेश करणे आवश्यक मानले जात नाही. ज्याच्या आधारे ही शिफारस केली त्याचा पूर्णतः अहवाल मिळावा. उदाहरणार्थ समितीचा अहवाल, विधानमंडळाचा ठराव तसेच खिलारे कुटुंबियांच्या धनगर दाखल्याची एस आय टी चौकशी करण्यात यावी. ज्या अधिकाऱ्याने दाखला दिला व ज्यांनी सात जात पडताळणी केली त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या उपोषणास पलूस परिसरातून जोरदार पाठिंबा मिळत आहे. आमणापूरचे माजी सरपंच आकाराम पाटील, बाजीराव पाटील, मराठा महासंघ सातारा जिल्हाध्यक्ष बापू घराळ, दत्ता पाटील, अजित पाटील यांच्यासह समाज बांधव, महिला यांनी उपस्थित राहून या उपोषणास पाठिंबा दिला.
आज आम्ही इथं धनगर समाजाच्या धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश होण्यासाठी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. आमची मागणी अशी आहे की एकोणीसशे एकोणऐंशी साली महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे धनगर समाजाचा एस टीमध्ये समावेश करण्याची शिफारस केली होती, परंतु एकोणीसशे एक्क्याऐंशी साली असं काय झालं अचानक की महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे शिफारस केली की धनगर समाजाचा एस टी या प्रवर्गामध्ये समावेश करू नये. याचा आम्हाला सर्व गोष्टीचा खुलासा झाला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने फक्त केंद्र सरकारकडे धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्याची शिफारस करावी, या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण करीत आहे.